यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यात असलेल्या माणुसकीची भिंत केंद्राच्या सदस्यांनी भगवान श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त कारसेवकांचा सत्कार केला. यासोबतच रुग्णालयातील रुग्णांना फळांचंही वाटप करण्यात आलं.
प्रभू रामचंद्र यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. अशातच जवळपास पाचशे वर्षांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर हा सुवर्ण क्षण आपल्याला बघायला मिळाला. हा क्षण आपल्याला सहजासहजी मिळालेला नाही, त्याकरिता लाखोंनी आपल्या प्राणांची आहुती दिली. ज्या कारसेवकांनी या कार्यासाठी धाडस दाखविलं त्यांनी आपल्या जीवाची पर्वा केली नाही. त्या प्रत्येक कारसेवकाला संपूर्ण रामभक्तांना माणुसकीच्या भिंतीच्या वतीनं नमन करण्यात आलं. त्यापैकी एका माणुसकीच्या भिंतीचे सक्रिय सदस्य अनंता सदाशिव चतुर यांनी कारसेवकाची भूमिका बजावली. त्यांच्या या कार्यासाठी माणुसकीच्या भिंतीच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला.